मंडळी, आज 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हटलं जातं. तर ही पौर्णिमा कोणासाठी आहे? तर ती आहे आपल्या आईवडिलांसाठी, कारण त्यांनी आपल्याला चालायला शिकवलं. ती आहे शिक्षकांसाठी, कारण त्यांनी आपल्याला जगायचं शहाणपण दिलं. ती आहे सद्गुरूंसाठी, कारण त्यांनी आपल्याला आत्म्याचं स्मरण करून दिलं. आणि ती आहे प्रत्येक अनुभवासाठी, जो जीवनात काही ना काही शिकवून गेला, कारण अनुभव सुद्धा गुरुच असतो. नमस्कार मंडळी आणि मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आपल्या Amrutdhara या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत गुरुपौर्णिमा, एक असा दिवस जो केवळ सण नाही तर श्रद्धा, समर्पण आणि आभार प्रदर्शनाचा अत्यंत पवित्र क्षण. मंडळी, एक दिवस असा असतो जेव्हा शब्द कमी पडतात आणि कृतज्ञतेची भावना मनभर उसळते. असा दिवस जिथे आपण धन्यवाद म्हणत नाही तर पूर्ण अस्तित्वाने नतमस्तक होतो. हा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. जगातले कितीही अंधार, संकट, शंका असो, जर एखाद्या जीवनात गुरुचं तेज प्रकट झालं तर तो माणूस आपल्या मार्गावर चालतो आणि स्वतःलाच ओळखतो. आज आपण केवळ गुरुपौर्णिमेचं महत्त्व समजून घेणार नाही तर अशी एक कथा, शिष्याची कथा देखील ऐकणार आहोत, ज्याने कधी गुरुकडून एकही शब्द ऐकलेला नव्हता, पण तरीही त्याने गुरुभक्तीचा सर्वोच्च आदर्श निर्माण केला. चला कथेला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, आज गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपण अशी एक कथा ऐकणार आहोत जी शिष्यत्व म्हणजे नेमकं काय हे आपल्या अंतकरणाला भिडवते. ही कथा आहे एकलव्याची, पण त्याचबरोबर गुरु द्रोणाचार्य आणि अर्जुनाच्या नात्याचीही. एकलव्य वनात राहणारा भिल्ल मुलगा, पण मनात मोठं स्वप्न घेऊन चालणारा एक सामान्य मुलगा. त्याला धनुर्विद्येत पारंगत व्हायचं होतं आणि त्याच्या मनात होतं एकच नाव, गुरु द्रोणाचार्य. जेव्हा तो द्रोणाचार्यांकडे शिकण्यासाठी गेला तेव्हा द्रोणांनी स्पष्ट नकार दिला. मी फक्त राजपुत्रांना शिकवतो, तू माझा शिष्य होऊ शकत नाहीस. एकलव्य परत गेला, पण त्यानं शिष्यत्व तिथेच सुरू केलं. त्यानं जंगलात द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती उभी केली आणि तीच मूर्ती समोर ठेवून त्याने स्वतःचा सराव सुरू केला, सतत, न थकता आणि पूर्ण श्रद्धेने. दरम्यान द्रोणाचार्यांनी अर्जुनाला वचन दिलं होतं, तूच सर्वश्रेष्ठ धनुर्धर होशील, तूच या विद्येचा सर्वोच्च शिखर गाठशील. अर्जुनही मन लावून शिकत होता. पण एक दिवस जंगलात फिरताना द्रोणाचार्यांनी पाहिलं, एक मुलगा ज्याने त्यांच्याकडून काहीही शिकलेलं नव्हतं तो त्यांच्या शिष्यांपेक्षाही श्रेष्ठ झाला होता. तो म्हणजे एकलव्य. गुरु द्रोणाचार्यांनी विचारलं, तुला इतकं कोणी शिकवलं? एकलव्य म्हणाला, गुरुजी तुम्हीच. मी दररोज तुमची मूर्ती समोर ठेवून सराव केला. तुमचं मूर्तिरूप माझं गुरुस्थान होतं. द्रोणाचार्य क्षणभर स्तब्ध झाले. त्यांना एक जाणवायला लागलं, जर एकलव्य असंच शिकत राहिला तर तो अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ धनुर्धारी तो होईल, माझं वचन मोडेल आणि माझा धर्म संकटात येईल. आणि म्हणून त्यांनी एकलव्याला म्हटलं, शिष्या, आता मला गुरुदक्षिणा हवी आहे. एकलव्य आनंदानं म्हणाला, गुरुजी, तुमच्यासाठी प्राणसुद्धा द्यायला तयार आहे. तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, मला तुझा उजवा अंगठा हवा आहे. मंडळी, त्या एका क्षणात ज्याचं बोट म्हणजे त्यांचं शस्त्र होतं, त्याचं भविष्य होतं, त्याने तो अंगठा कापून गुरूंच्या चरणी अर्पण केला. क्षणाचाही विचार न करता, न विचारून, न रडून, फक्त पूर्ण श्रद्धेने. ही गोष्ट आपल्याला सांगते की शिष्यत्व हे शिकण्यावर नसतं, श्रद्धेवर असतं. गुरु प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष, जेव्हा अंतःकरण निर्मळ असतं तेव्हा गुरुकृपा आपोआप मिळते. मंडळी, गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त सण नाही, ती आहे गुरूंसाठी समर्पण, निष्ठा आणि कृतज्ञतेचा दिवस. एकलव्याने अंगठा गमावला, पण इतिहासात नाव कोरलं. अर्जुन सर्वश्रेष्ठ झाला, पण एकलव्य अद्वितीय ठरला. तर मंडळी, गुरुपौर्णिमा म्हणजे एक संधी आहे, ती अहंकार खाली ठेवून विनयाने वाकायची, स्वतःमधल्या अज्ञानाची जाणीव ठेवून ज्ञानाकडे वळायची आणि गुरूंच्या कृपेला पात्र होण्यासाठी अंतःकरण शुद्ध करायची. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ पूजा नाही, तर नातं जपण्याचा दिवस आहे. शिष्य आणि गुरु यांच्यातलं पवित्र नातं. मंडळी, आजच्या या गुरुपौर्णिमेला चला आपण आपल्या गुरुला केवळ शब्दांनी नव्हे तर आचरणानं, नम्रतेनं आणि अंतःकरणाने नमन करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.